Hi everyone, Akash this side. So welcome back to this AWS series. ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत AWS Region आणि Availability Zone. जरी हे दोन छोटेसे टॉपिक्स असले तरी प्रत्येक सर्व्हिस यूज करताना तुम्हाला पहिला Region आणि Availability Zoneचा विचार करावा लागतो. कोणतीही ॲप्लिकेशन ज्यावेळेस तुम्ही डिप्लॉय करता त्यावेळेस देखील कोणत्या रिजनमध्ये डिप्लॉय करायची आहे, कोणत्या अवेलेबिलिटी झोनमध्ये डिप्लॉय करायची आहे, हा डिसिजन देखील तुम्हाला घ्यावा लागतो. So without further ado, let's get started with this one. Alright. Technically, a region is a physical location in a world where AWS has their data centers. म्हणजेच काय की अशी एक जागा ज्या ठिकाणी AWSने आपले डेटा सेंटर्स बनवलेले आहेत. आता ते डेटा सेंटर्स मुंबईमध्ये असू शकतात, ते आयर्लंडमध्ये असू शकतात किंवा ते युनायटेड स्टेटमध्ये पण असू शकतात. सो इकडे तुम्ही बघाल, मुंबईमध्ये एक AP South 1 नावाचं एक रिजन आहे, आयर्लंडमध्ये एक EU West 1 नावाचं एक रिजन आहे आणि USमध्ये US East 1 नावाचा अजून एक रिजन आहे. आता हे तीनच रिजन अवेलेबल आहेत का? तर नाही, असे भरपूर रिजन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर आपण AWSचं ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर जर बघितलं तर एवढ्या सगळ्या लोकेशन्समध्ये AWSने स्वतःचे डेटा सेंटर्स ओपन केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, जर मी नॉर्थ अमेरिकामध्ये बघितलं तर माझ्याकडे टोटल 9 रिजन आहेत आणि ह्या 9 रिजनमध्ये AWSने स्वतःचे डेटा सेंटर्स उभे केलेले आहेत. सिमिलरली जर एशिया पॅसिफिक जर बघितलं तर तुम्ही बघाल इकडे चायनामध्ये आहे, हाँगकाँगमध्ये आहे, हैदराबाद आणि मुंबईमध्ये पण आहे, मलेशिया आणि सिंगापूर आणि अशा बऱ्याचशा लोकेशनमध्ये AWSचे different different data centers available आहेत. एशिया पॅसिफिकची जर गोष्ट केली तर टोटल 13 रिजन सध्या अवेलेबल आहेत. सो ज्यावेळेस आपण AWS कन्सोलमध्ये लॉग इन करतो त्यावेळेस हे रिजन आपल्याला कुठे बघायला मिळतात, आता ते बघूया. जर तुम्ही AWSच्या कन्सोलमध्ये लॉग इन केलं तर राईट टॉप कॉर्नरला तुम्हाला सगळे रिजन्स दिसतात. इकडे युनायटेड स्टेट्समध्ये काही रिजन्स आहेत, एशिया पॅसिफिकमध्ये आहेत, कॅनडा आणि युरोपमध्ये देखील आहेत. आता इकडे जर तुम्ही बघाल AP South 1, AP North East असे नेमिंग कन्व्हेन्शन प्रत्येक रिजनला दिलेले आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त there are 17 regions that are not enabled for this account. जर मी मॅनेज रिजनवरती क्लिक केलं आणि जर इकडे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला इकडे दिसेल की जे बाय डिफॉल्ट माझ्या फ्री अकाउंटसाठी जे अवेलेबल रिजन आहेत त्याच्या व्यतिरिक्त अजून देखील काही रिजन आहेत. फॉर एक्झाम्पल, हैदराबाद हा रिजन माझ्यासाठी डिसेबल्ड आहे, हा मी इकडे सिलेक्ट करून इनेबल देखील करू शकतो. त्याच्यासोबत बरेचसे असे रिजन्स इकडे अवेलेबल दिसतील तुम्हाला, ते सध्या फ्री टियरसाठी माझ्या अकाउंटसाठी डिसेबल्ड आहेत. जर मला पाहिजे असेल तर मी हे इनेबल देखील करू शकतो. इन अ नटशेल, एक रिजन म्हणजे अशी एक जागा ज्या जागेमध्ये AWSने किंवा कोणत्याही क्लाउड प्रोव्हायडरने त्यांचे स्वतःचे डेटा सेंटर्स उभे केलेले आहेत. आता नेक्स्ट पॉईंट येतो की Availability Zone म्हणजे काय. चला आता Availability Zone अंडरस्टँड करूया.
ऑलराईट, सो आपण आतापर्यंत काय बघितलं की एक Region म्हणजे अशी जागा ज्या ठिकाणी एक कोणत्याही क्लाउड प्रोव्हायडरने त्याचे स्वतःचे डेटा सेंटर्स उभे केलेले आहेत. मग आता Availability Zone म्हणजे काय? तर Availability Zone म्हणजे one or more data centers inside a particular region. म्हणजेच काय की जर समजा माझा हा AP South 1 हा जर माझा एक Region असेल, तर ह्या रिजनमध्ये माझ्याकडे different different data centers available असतील. फॉर एक्झाम्पल, ह्या रिजनमध्ये AP South 1A हा एक डेटा सेंटर अवेलेबल आहे, त्याच्यासोबत साऊथ 1B आणि साऊथ 1C असे अजून दोन डेटा सेंटर्स अवेलेबल आहेत. सो ह्या डेटा सेंटर्सला आपण बोलतो Availability Zone. आता हे जे Availability Zone आहेत, तर हे Availability Zone काही किलोमीटरच्या अंतरावर असतात. आता ह्याच्या मागचं रिझन काय आहे की समजा तुमचे ॲप्लिकेशन ह्या पर्टिक्युलर अवेलेबिलिटी झोनमध्ये डिप्लॉइड आहे अँड फॉर सम रिझन हा Availability Zone down जातोय. समजा नेटवर्क इश्यू आहे किंवा काही नॅचरल डिझास्टरमुळे हा Availability Zone जर डाऊन गेला, तर इमिडिएटली तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन दुसऱ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये अप अँड रनिंग करू शकता. सिमिलरली, जर काही इश्यू ह्या अवेलेबिलिटी झोनमध्ये देखील आला, तर इमिडिएटली तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन दुसऱ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन डिप्लॉय करू शकता. That is why you would see की एका पर्टिक्युलर रिजनमध्ये different different data centers available असतात आणि त्या डिफरंट डेटा सेंटरला, ईच डेटा सेंटरला आपण बोलतो Availability Zone. सो आता हे Availability Zone आहेत किंवा Region आहेत, ह्याचा उपयोग काय, चला ते बघूया. आता हे रिजन्स आणि Availability Zone तर बघितले, आता ह्याचा यूज काय आहे? The very first and most important thing is reliability. जर एक जरी Availability Zone फेल झाला तरी बाकीचे Availability Zone जसे तसे असतात. सो that जर तुमचे ॲप्लिकेशन एखाद्या रिजनमध्ये जर डिप्लॉइड होती, तर ती ॲप्लिकेशन तुम्ही इमिडिएटली दुसऱ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये डिप्लॉय करू शकता. दुसरं रिझन आहे ते लो लेटन्सी. आता let's assume की तुमची जी ॲप्लिकेशन आहे ती मुंबईमधले किंवा इंडियामधलेच लोक वापरणार आहेत, तर ती USमध्ये ॲप्लिकेशन डिप्लॉय न करता आपण नियरेस्ट जे Availability Zone आहे तर त्या अवेलेबिलिटी झोनमध्ये आपण आपली ॲप्लिकेशन डिप्लॉय करू शकतो. सो that latency म्हणजेच जी ॲप्लिकेशनचा जो रिस्पॉन्स टाईम आहे किंवा ॲप्लिकेशन लोड होण्याचा जो टाईम आहे तो कमी असतो. आणि तिसरा पॉईंट आहे कंप्लायन्स. कधी कधी कोणत्या कोणत्या ॲप्लिकेशनसाठी अशी हार्ड अँड फास्ट रिक्वायरमेंट असते की त्यांचा जो डेटा असेल तो डेटा त्या कंट्रीमध्येच असला पाहिजे. That means जर AWSवरती जर मी एखादी ॲप्लिकेशन डिप्लॉय करणार आहे आणि जर मला असं हवं आहे की माझ्या ॲप्लिकेशनचा डेटा जर मुंबई रिजनच्या बाहेर जाऊ नये असं जर मला वाटत असेल, तर मी मुंबई रिजनमधलेच Availability Zone यूज करेन आणि त्याच अवेलेबिलिटी झोनमध्ये मी माझे ॲप्लिकेशन्स डिप्लॉय करेन, सो that माझा डेटा पण सेफ राहील मुंबई रिजनमध्येच.
आता ह्याच्यानंतर एक क्वेश्चन येतो की आपण जो Region चूज करणार आहे तो कसा करायचा. सो पहिला पॉईंट आहे की युजर लोकेशन. जर तुमची ॲप्लिकेशन एखाद्या पर्टिक्युलर कंट्रीमध्येच यूज केली जाणार असेल, जर ग्लोबली यूज केली जाणार नसेल, तर तुम्ही ज्या कंट्रीमध्ये तुमचे युजर आहेत त्याच कंट्रीमधले Region आणि Availability Zone use करा. फॉर एक्झाम्पल, जर मला माहिती आहे की माझी ॲप्लिकेशन फक्त इंडियामध्येच यूज केली जाणार आहे, तर मी फक्त इंडियामधलेच रिजन्स आणि Availability Zone use करेन. त्याच्यानंतर कधी कधी काय होतं की काही अवेलेबिलिटी झोनमध्ये किंवा काही रिजन्समध्ये AWS किंवा कोणत्याही क्लाउड प्रोव्हायडरच्या काही स्पेसिफिक सर्व्हिसेसच अवेलेबल असतात. असं नाही की प्रत्येक Region किंवा प्रत्येक अवेलेबिलिटी झोनमध्ये जेवढ्या पण सर्व्हिसेस कोणताही क्लाउड प्रोव्हायडर प्रोव्हाइड करतोय त्या सगळ्या सर्व्हिसेस सगळ्या रिजन्स किंवा सगळ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये अवेलेबल असतील ह्याची काही एक गॅरंटी नसते. म्हणून आपल्याला हे पण बघावं लागतं की जी सर्व्हिस आपण यूज करणार आहे, फॉर एक्झाम्पल जर मी EC2 use करतोय किंवा लॅमडा यूज करतोय किंवा मग S3 use करतोय, त्या सर्व्हिसेस ज्या रिजनमध्ये मला माझी ॲप्लिकेशन डिप्लॉय करायची आहे त्या रिजनमध्ये ती अवेलेबल आहे की नाही हे पण मी चेक करणार. त्याच्यानंतर Region वाईज प्राइसिंग देखील चेंज होते. मग हा पण पॉईंट आपल्याला एक कन्सिडर करावा लागतो की ज्या वेळेस आपण एक ॲप्लिकेशन क्लाउडवरती डिप्लॉय करणार आहे तर Region वाईज प्राइसिंगचं कम्पॅरिझन करून कोणत्या रिजनमध्ये सगळ्यात कमी किंवा चीप प्राइस मिळते हा देखील पॉईंट आपण कन्सिडर केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर डेटा कंप्लायन्स. डेटा कंप्लायन्समध्ये काय येतं की कधी कधी असं होतं की काही काही ॲप्लिकेशनचा डेटा आपण त्या कंट्रीच्या बाहेर डिप्लॉय करू शकत नाही. त्यावेळेस आपल्याला जर अशी काही हार्ड अँड फास्ट रिक्वायरमेंट असेल की त्या पर्टिक्युलर कंट्रीमध्येच किंवा ह्याच रिजनमध्ये तो डेटा राहिला पाहिजे, तर आपल्याला त्या अकॉर्डिंगली देखील आपल्याला Region चूज करावा लागतो. सो ज्यावेळेस पण तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनसाठी कोणताही Region चूज करणार असाल त्यावेळेस हे 4 पॉईंट्स नक्की लक्षात ठेवा की युजरची लोकेशन कोणती आहे, जी सर्व्हिस आपण यूज करणार आहोत ती सर्व्हिस अवेलेबल आहे की नाही, आणि प्राइसिंग किती आहे ज्या रिजनमध्ये आपल्याला आपली सर्व्हिस किंवा आपली ॲप्लिकेशन डिप्लॉय करायची आहे, आणि आपल्या ॲप्लिकेशनसाठी काही डेटा कंप्लायन्स रूल्स किंवा डेटा कंप्लायन्स लिमिटेशन्स आहेत का हे पण बघावं लागेल. आता हे Availability Zone किंवा Region कसे सिलेक्ट करायचे एखादी सर्व्हिस AWS वर यूज करताना आपण ते बघूया. सध्या मी आहे माझ्या AWSच्या कन्सोलमध्ये. इकडे पहिलं मी Region चेंज करतो. Let's say की मला मुंबई रिजनमध्ये माझी ॲप्लिकेशन डिप्लॉय करायची आहे. सो इकडून मी मुंबई Region सिलेक्ट करणार आणि Region सिलेक्ट केल्यानंतर I will click on launch instance आणि इकडे when you scroll down नेटवर्किंगच्या सेक्शनमध्ये ज्यावेळेस तुम्ही एडिटवर क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला इकडे Availability Zone सिलेक्ट करायचा ऑप्शन मिळतो. जसं आपण आधी डिस्कस केलेलं की एका रिजनमध्ये मल्टिपल अवेलेबिलिटी झोन्स असतात, म्हणजेच काय की मल्टिपल डेटा सेंटर्स असतात. तसेच इकडे तुम्ही बघाल की मुंबई ह्या रिजनमध्ये तुम्हाला 3 Availability Zone मिळतात, which is AP South 1A, 1B आणि 1C.
So जर तुम्हाला एक स्पेसिफिक अवेलेबिलिटी झोन जर सिलेक्ट करायचं असेल, सो तुम्ही इकडून तो अवेलेबिलिटी झोन इझिली सिलेक्ट करू शकता. असंच AWS मध्ये बाकीच्या सर्व्हिसेससाठी पण तुम्ही अवेलेबिलिटी झोन आणि रिजनचं सिलेक्शन करू शकता, प्रोव्हाइडेड ती सर्व्हिस ग्लोबली अवेलेबल नाही आहे. कारण AWS मध्ये अशा काही सर्व्हिसेस आहेत ज्या ग्लोबली अवेलेबल आहेत आणि अशा काही सर्व्हिसेस आहेत ज्या रिजन स्पेसिफिक आहेत. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही IIM ही जर सर्व्हिस जर बघितली तर ह्या IIM मध्ये तुम्हाला रिजन किंवा अवेलेबिलिटी झोन सिलेक्शन मिळणार नाही. सध्या मी आहे IIM डॅशबोर्डमध्ये आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर सगळे रिजन्स माझे ब्लॉक्ड आहेत. That means हे रिजन्स मी सिलेक्ट करू शकत नाही. Why? Because my IAM service is globally scoped. So in a nutshell, region म्हणजे काय की एक लोकेशन असते ज्या लोकेशनमध्ये मल्टिपल डेटा सेंटर्स अवेलेबल असतात आणि त्या रिजनमध्ये मल्टिपल अवेलेबिलिटी झोन म्हणजे सिंगल किंवा more than one data centers available असतात आणि ह्या दोघांच्या कॉम्बिनेशननेच आपण रिलायबिलिटी आणि आपल्या ॲप्लिकेशनची स्पीड आणि सेफ्टी किंवा सिक्युरिटी डिफाईन करतो. सो I hope region आणि अवेलेबिलिटी झोनचा कन्सेप्ट तुम्हाला आता क्लिअर झाला असेल. If you have any queries किंवा if you have any doubts, feel free to put it in the comment section below. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर make sure you like the video आणि जर चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर consider subscribing to the channel. So this was it from my side. I will see you in the next one.